श्री स्वामी समर्थ. प्रिय मित्रांनो, नमस्कार. आपण सगळेच आपल्या जीवनात कुठेतरी कधीतरी आशांच्या विळख्यात अडकतो. कोणतीही गोष्ट मनासारखी घडावी, आपल्या इच्छांची पूर्तता व्हावी, आपल्याला सुख मिळावं, असंच काहीसं सतत वाटत राहतं, नाही का? पण हेच तर आपल्या अशांततेचं मूळ कारण आहे. माणूस आपल्या इंद्रियांना तृप्त करण्यासाठी धडपडत असतो. खूप काही मिळवायचं असतं, खूप काही अनुभवायचं असतं, पण तो विसरतो की ही धडपड संपतच नाही. प्रत्येक गोष्ट मिळाल्यावरही मन अजून काहीतरी नवीन मागत राहतं. तुम्हीही कधी असा अनुभव घेतलाय का? सगळं मिळूनही आत कुठेतरी एक रिकामपण जाणवतं. दुसऱ्यांच्या सुखाकडे पाहून मनात असूया निर्माण होते. त्याच्याकडे हे आहे, मग माझ्याकडे का नाही? अशी भावना नकळत मनात घर करत जाते. पण असूया म्हणजे विषासारखी असते. जसं अन्नामध्ये विष मिसळलं तर ते संपूर्ण नाश पावेल, तसंच असूया आणि मोह या गोष्टी तुमचं आयुष्य हळूहळू विखुरत नेतात. बघा, एखादा चिमणा चावळा दिशाहीन भटकत राहतो, त्याला त्याचं लक्ष ठाऊक नसतं. तसंच मनुष्य जर मोहाच्या भुलभुलैयात अडकला तर त्याला योग्य मार्ग दिसतच नाही. तो जीवनाच्या सत्यापासून दूर जातो, अशांत होतो आणि दुःखाच्या गर्तेत सापडतो. माणूस स्वतःच्या इंद्रियांना गुलाम बनवतो. ऐहिक सुखांचा मोह, ऐश्वर्याची लालसा, भौतिक वस्तूंची हाव या सगळ्यामुळे तो ईश्वरापासून लांब जातो. तो समजतो की धन, प्रसिद्धी आणि भौतिक सुख यामुळे तो समाधानी होईल, पण हे खरं आहे का? कधीही विचार करा, जे खरोखर आनंदी आहेत ते श्रीमंत असल्यामुळे आहेत का, की त्यांच्यातल्या शांतीमुळे? मित्रांनो, खरा आनंद, समाधान आणि शांती यांचा मार्ग कुठून जातो? बाहेरच्या गोष्टींमध्ये तो नाही, त्या फक्त क्षणिक असतात. जर तुम्ही वास्तविक सुखाचा शोध घ्यायचा असेल तर इच्छांच्या बंधनातून मुक्त व्हा. ईश्वर कोण आहे? तो फक्त मंदिरे, देवळे, मूर्ती किंवा ग्रंथांमध्ये नाही. तो आपल्या अंतःकरणात आहे. त्याला जाणण्यासाठी मनाची शुद्धता हवी, मोह, माया, लोभ आणि अहंकार यापासून मुक्ती हवी. जेव्हा मन शांत होईल तेव्हाच तुम्हाला ईश्वराचं खरं रूप समजू शकेल. तात्पर्य, मोह आणि लोभ सोडला की खरा आनंद सापडतो. ईश्वर बाहेर नाही, तो आपल्या हृदयात आहे. संपत्ती, प्रसिद्धी किंवा भौतिक सुख म्हणजे खरा आनंद नाही. मुक्तीच्या मार्गावर चालायचं असेल तर इच्छांच्या विळख्यातून बाहेर पडा. याचा विचार करून पहा. एकदा शांत चित्ताने ध्यान करा आणि अनुभवा ईश्वराचा खरा स्पर्श. श्री स्वामी समर्थ. कृपया या विचारांचा फायदा होईल असे वाटत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा अद्भुत आध्यात्मिक गोष्टींवर आधारित अधिक माहिती मिळवण्यासाठी आमच्याशी राहा. जय श्री स्वामी समर्थ.